इचलकरंजीत पुरवठा विभागाचे कामकाज ढिम्मच, आमदार आवाडे यांच्याकडून नायब तहसीलदारांवर कारवाईच्या सूचना. आठवडाभरापूर्वी सूचना देऊनही येथील पुरवठा कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामकाज पद्धतीत कोणताही बदल झाला नसल्याचा प्रत्यय दस्तूर खुद्द आमदार राहुल आवाडे यांना दुसऱ्यांदा आला. या प्रकाराची गंभीरपणे दखल घेत आमदार आवाडे यांनी प्रभारी नायब तहसीलदार सुरेखा पोळ यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याचे आणि उशिरा येणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याच्या सूचना अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांना दिले. यामुळे पुरवठा कार्यालयातील अनागोंदी कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला आहे.
येथील पुरवठा कार्यालयातील कामकाज पद्धतीबद्दल आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अरेरावी प्रकरणी प्राप्त तक्रारीची दखल घेऊन आमदार राहुल आवाडे यांनी एकतीस डिसेंबर रोजी पुरवठा कार्यालयात आढावा बैठक बोलावली होती. त्यावेळी आमदार आवाडे कार्यालयात पोहोचले तरी कार्यालय बंदच होतं. तर बरेच अधिकारी व कर्मचारी हे उशिराने पोहोचल्याने आमदार आवाडे यांनी सर्वांचीच कानउघाडणी करत कामकाजात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या होत्या. तसेच लवकरच पुन्हा आढावा बैठक घेण्याबाबतही सूचना केली होती. त्यानुसार आमदार राहुल आवाडे हे मंगळवारी सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी थेट पुरवठा कार्यालय येथे आले. त्यावेळी त्यांना कामकाजाची वेळ झाली तरी कार्यालय बंदच असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे आमदार आवाडे यांनी थेट प्रांत अधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांना व्हिडिओ कॉल करत कार्यालयाच्या स्थितीची माहिती दिली. तर अप्पर तहसीलदार शेरखाने हे तातडीनं पुरवठा कार्यालयात आले व त्यांनी पाहणी केली असता कार्यालय बंद असल्याचं असल्याचे अधिकारी वा कर्मचारी उपस्थित नसल्याचे निदर्शनास आलं. त्यावर आमदार आवाडे यांनी प्रभारी नायब तहसीलदार पोळ यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याचे आणि अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याबाबत सूचना केल्या. त्यावर अप्पर तहसीलदार शेरखाने यांनी आमदार आवाडे यांनी केलेल्या सूचनांबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे शिफारस पाठवत असल्याचं सांगितलं. आमदार आवाडे यांनी पुरवठा कार्यालयातील अनागोंदी आणि बेफिकीर कामाला लगाम घालण्यासाठी घेतलेली भूमिका जनतेसाठी महत्त्वाची ठरत आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे कार्यालयाचे कामकाज सुरळीत होईल आणि गोरगरीब नागरिकांचे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. यावेळी संघायो समिती अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या, बाळासाहेब कलागते, संजय केंगार, राजू बोंद्रे, कोंडीबा दवडते, सुखदेव माळकरी, तात्या कुंभोजे, नितेश पवार, बंडा मुळीक, मिट्टू सुरवसे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.